तक्षशिला येथे पाठवले होते. चाणक्य स्वतः तक्षशिलेचे रहिवासी होते. चौतीस मध्ये मेसिडोनियाचा राजा झाला. इसवी सन पूर्वी तीनशे एकतीस मध्ये अखमोनिया साम्राज्याचा तिसरा दारशू त्याचा त्याने पराभव केला. झेलम नदीच्या तीरावर सिकंदर आणि राजा पुरु म्हणजेच पोरस यांच्यामध्ये अत्यंत तक्षशिला. भारतामध्ये नागवंशातील राजा तक्षक याचा उल्लेख आपण पाहिला आहे. तक्षशिला ही राजा तक्षकाची राजधानी. तक्षशिला हे गांधार या महाजनपदाच्या राजधानीचे शहर होते. तक्षशिला नगराचे अवशेष आपल्याला इस्लामाबाद या पाकिस्तानच्या राजधानीपासून जवळपास तीस किलोमीटर पर्यंत अंतरावर असलेल्या आणि ग्रँड रोडवर आपल्याला हे पाहायला भेटते. यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा पण प्राप्त आहे. तक्षशिला आणि भोवतालच्या परिसरात प्राचीन काळापासूनच आपल्याला सूक्ष्म अस्त्रांचा उपयोग करणाऱ्या लोकांचा वावर पाहायला भेटतो. इसवी सनापूर्वी साडेतीन हजारच्या सुमारास येथे नवाश्मयुगीन गाव वसाहती वसल्या होत्या. तिचे अवशेष सराईखोता नाव असलेल्या स्थळांच्या उत्खननामध्ये मिळतो. सिकंदराच्या स्वारीच्या वेळेस तक्षशिला येथे अंभी नावाचा एक राजा होता. स्वागत करण्याच्या हेतूने ते नजराण्यासहित सिकंदराला भेटले होते. तक्षशिलेचे वर्णन सिकंदर सोबत आलेल्या ग्रीक इतिहासकारांनी लोकांनी गजबजलेले, समृद्ध आणि सुव्यवस्थित शासन व्यवस्था असलेले एक नगर असे केले होते. प्राचीन तक्षशिला नगरासंबंधी जर जी काही माहिती आहे ती बौद्ध साहित्य आणि ग्रीक इतिहासकारांच्या लेखनातून आपल्याला पाहायला मिळते. अनेक विद्वान तक्षशिलात राहत होते. त्यांची कीर्ती ऐकून भारतीय उपखंडाच्या विविध प्रदेशामधून विद्यार्थी शिकण्यासाठी तेथे येत होते. त्यामुळे तक्षशिला हे एक विद्येचे आणि शिक्षणाचे केंद्र बनले होते. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत बुद्धिमत्तेनुसार त्यांच्या शिक्षणाचा कालावधी तेथे ठरत असत. औपचारिक परीक्षा घेण्याची पद्धत तेथे नव्हती. परीक्षा ही खऱ्या ज्ञानाची कसोटी मानली जात नव्हती. विद्यार्थी परिपक्व झाला की नाही हे वैयक्तिक आचार्य स्वतः पडताळणी करून पाहत असायचे. तक्षशिला येथे शिकल्या जाणाऱ्या विषयांमध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, वेदांगे, प्राचीन परंपरा आणि नीतिशास्त्र, तत्वज्ञान, गणित, संगीत, वैद्यक, पुराण, इतिहास, अस्त्रविद्या, काव्य यांसारखी अनेक विषयांचा समावेश होता. चंद्रगुप्त मौर्य वयाने लहान असताना आचार्य चाणक्यांनी त्यांना शिक्षणासाठी तक्षशिला येथे पाठवले होते. चाणक्य स्वतः तक्षशिलेचे रहिवासी होते. सम्राटपदी आल्याच्या नंतर चंद्रगुप्त मौर्याने तक्षशिला येथे प्रादेशिक राजधानी सुद्धा स्थापन केली होती. सम्राट अशोकाच्या काळात तक्षशिला हे बौद्ध परंपरेच्या शिक्षणाचे महत्वाचे केंद्र बनले होते. ग्रीक, शक, कुशाण यांच्या आक्रमणाच्या काळातही तक्षशिला येथे शिक्षण पद्धतीवर फारसा परिणाम पाहायला भेटत नाही. परंतु इसवी सनाच्या पाचव्या शतकात हुणांच्या आक्रमणामुळे तक्षशिला नगरांमध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये नासधूस झालेली पाहायला भेटते. सिकंदरची स्वारी पाहूयात. सिकंदरने भारतावर स्वारी केली, परंतु तो जिंकलेल्या प्रदेशांवर दीर्घकाळ सत्ता प्रस्थापित करू शकला नाही. त्याच्या स्वारी संबंधीची माहिती एरियन, कार्टिस, डिओडोरस, प्लुटार्क आणि जस्टिन या ग्रीक इतिहासकारांच्या लेखनामध्ये लिहून ठेवले आहे. सिकंदराच्या स्वारीच्या वेळेस अखमुनिया साम्राज्याची सिंध, पंजाब आणि अफगाणिस्तान या प्रदेशांमधील सत्ता कमकुवत झाल्यामुळे तेथे छोटी छोटी राज्ये उदयाला आली होती. त्यांच्या आपापसातल्या संघर्षामुळे सिकंदरच्या विरोधात कोणतीही मोठी फळी उभी राहू शकली नाही. सिकंदर इसवी सन पूर्वी तीनशे चौतीस मध्ये मेसिडोनियाचा राजा झाला. इसवी सन पूर्वी तीनशे एकतीस मध्ये अखमोनिया साम्राज्याचा तिसरा दार्शू त्याचा त्याने पराभव केला. त्यानंतर त्याने इराणच्या शिस्तान प्रांतापर्यंत मजल मारली आणि तेथून काबूलला मोर्चा वळवला. काबूलच्या आसपासचा प्रदेश जिंकून घेतल्यानंतर तो हिंदुकुश पर्वताच्या पायथ्याच्या प्रदेशाला आला. तेथून नायिका नावाच्या ठिकाणी त्याने तळ ठोकला. हे नायिका उत्तर पथावर बसलेले होते. नायिका येथे सिकंदर आणि तक्षशिलेचा राजा अंबी याची भेट झाली. अंबीने सिकंदरचे स्वागत करून त्याच्याशी हात मिळवणी केली. शिसिकोटस शशीगुप्त नावाचा दुसरा एक राजा सिकंदरला स्वतःहून शरण आला, परंतु सगळ्याच भारतीय राजांनी शरणागती पत्करली नव्हती. झेलम नदीच्या तीरावर सिकंदर आणि राजा पुरु म्हणजेच पोरस यांच्यामध्ये अत्यंत चुरस अशी लढाई झाली. या लढाईत पुराचा पराभव झाला तरी त्याच्या पराक्रमाने सिकंदर आणि त्याचे सैन्य अत्यंत प्रभावी झाले. पुरूच्या सैन्यातील हत्तीचा वापर ग्रीकांसाठी नवीन होती. हत्तीची फळी मोडणे ग्रीकांसाठी फार अवघड होते. ग्रीक इतिहासकारांनी पुरूच्या युद्ध कौशल्याचे आणि स्ट्रॅटर्जीचे कौतुक एकामुखाने केले. त्यानंतर सिकंदर बियास नदीपर्यंत पोहोचला. तिथे पोहोचेपर्यंत सिकंदरच्या सैनिकांनी उमेद संपली होती आणि आता त्यांना समोर जायची इच्छा नव्हती व जाण्यास त्या सर्वांनी नकार दिला होता व सिकंदर याने परतीचा प्रवास सुरू केला. परतण्यापूर्वी सिकंदरने पुरूकडे पंजाबमधील प्रदेशांचे आणि अंबीकडे सिंधमधील प्रदेश हे सोपवले होते. वारणावतीचा राजा अभिसार याच्या हाती त्याने काश्मीरचे राज्य सोपवले होते. परतीच्या वाटेवर त्याने शिबी, मल्ल इत्यादी राजांचा पडाव केला. ग्रीसकडे वापस जात असताना इसवी सन पूर्वी तीनशे पंचवीस मध्ये बॅबिलोन येथे तो मरण पावला. सिकंदरच्या स्वारीचे भारताच्या राजकीय पटावर फारसे दुरागामी परिणाम झाले नाहीत. त्याच्या मृत्यूनंतर थोड्याच अवधीत चंद्रगुप्त मौर्याने बिहार ते अफगाणिस्तान असा विशाल भूप्रदेश मगधच्या साम्राज्याला जोडून घेतला आणि भारताच्या इतिहासाला एक वेगळे वळण लागले. बिहार ते अफगाणिस्तान पर्यंतच्या प्रदेशाला जोडणारा हमरस्ता ग्रँड ट्रंक रोड या नावाने ओळखतो, तो त्याने अजून चांगला करून घेतला. व्यापारी मार्ग म्हणून गौतम बुद्ध पूर्वीच्या काळातही जो उपयोगात येत होता त्या काळात हा रोड उत्तरापथ या नावाने ओळखला जाई. बंगालमधील ताम्रलिपी म्हणजे आधुनिक तामलुक या बंदरापासून त्याची सुरुवात होऊन तक्षशिला नगरापाशी त्याचा शेवट होतो. सम्राट चंद्रगुप्त मौर्याने त्याची सुव्यवस्थित बांधणी केली होती. सम्राट अशोकाने या रस्त्यावर व्यापारी आणि प्रवासी यांच्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावली होती, मुक्कामाच्या सोयी केल्या होत्या, धर्मशाळा बांधल्या होत्या आणि मोक्याच्या ठिकाणी स्तंभे उभारली होती. नंतर शेरशाह सुरी आणि बादशाह अकबर या दोन सत्ताधीशांनी ह्या रस्त्याचे नूतनीकरण केले होते. ब्रिटिशांच्या काळात कोलकाता ते पेशावर हा ग्रँड ट्रंक रोडच्या बाजूने जाणारा नवीन डांबरीकरण करून एक नवीन रस्ता बांधण्यात आला. आधुनिक काळात हा रस्ता बांगलादेश, हावडापासून पश्चिम बंगाल आणि नंतर दिल्लीहून अमृतसरपर्यंत व तेथून लाहोर आणि पेशावरकडे शेवटी काबूलपर्यंत पोहोचतो असा या रस्त्याचा मार्ग आहे.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असाच व्हिडिओला पाहत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये लिहित चला. आपण त्या कमेंटवरती चर्चा करू, गप्पा मारूया आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ही सिरीज अशीच चालू राहील. Thank you.